व्यवसाय वाढीच्या नादात एका भामट्या महिलेच्या हाती पैसे देऊन नितीन जंगम या चाळीस वर्षीय तरुणानं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला. वर्षभराच्या कालावधीत त्याची त्रेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांची फसवणूक झाली. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी Kolhapur आतील पस्तीस वर्षीय स्नेहा नारकरला अटक केली आहे. न्यायालयानं तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर इथं राहणारा नितीन जंगम हा चाळीस वर्षीय तरुण Kolhapur आत स्पा सेंटर चालवतो. या सेंटरमध्ये आलेल्या स्नेहा नारकर या पस्तीस वर्षीय तरुणीची नितीन जंगम यांच्याशी ओळख झाली. नितीननं व्यवसाय वाढवण्याची अपेक्षा असल्याचं त्या तरुणीला सांगितलं. तिनं आपली वेगवेगळ्या बँकेत ओळख असल्याचं सांगितलं. जून ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत स्नेहा नारकरनं व्यवसायासाठी कर्ज काढून देते, तसंच अलिशान गाडी कमी किमतीत घेऊन देते असं सांगितलं. तसंच लिलावातील सोनं बाजारभावापेक्षा कमी दरात खरेदी करून देऊ असं सांगून नितीन जंगम यांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे जंगम यांनी वर्षभर ऑनलाईन आणि रोख स्वरूपात नारकरला पैसे दिलेत, पण प्रत्यक्षात वर्षभराच्या कालावधीत कोणतंही काम झालं नाही. तसंच स्नेहा नारकरनं घेतलेले पैसे परत दिले नाहीत. त्यामुळे जंगम यानं लक्ष्मीपुरी पोलिसात फिर्याद दिली. सुमारे त्रेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजाराची फसवणूक केल्याबाबत लक्ष्मीपुरी पोलिसांनी स्नेहा नारकरला शनिवारी अटक केली. न्यायालयानं तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पण मुळात अशा पद्धतीनं एखाद्या अनोळखी व्यक्तीवर अतिविश्वास ठेवणं आणि आमिषाला बळी पडणं हाच मूर्खपणा म्हणावा लागेल.